जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तसेच अन्य ज्वलंत मागण्यांसाठी शुक्रवारी अखिल भारतीय किसान सभा CITU व शेतमजूर युनियन अमरावतीच्या वतीने राज्यभर होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतही आंदोलन करण्यात आले. दुपारी जिल्हाधिकारी कार्यालय मुख्य प्रवेशद्वारासमोर CITU व शेतमजूर युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य शासनाविरोधात रोष व्यक्त करत तीव्र निदर्शने केले. यामध्ये ओलादुष्काळ, कर्जमाफी या व इतर ज्वलंत प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधावे यासाठी प्रयत्न करण्यात आला. शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिले.
नारे द्या, व्हिडिओ नारे द्या ना, नारे.
महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर आणि CITUच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन महाराष्ट्रामध्ये ओलादुष्काळ जाहीर केला पाहिजे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे. ज्या शेतावर काम करणारे मजूर आहे त्यांना शेतामध्ये पीक नसल्यामुळे त्यांची मजुरी आहे या ठिकाणी समाप्त झाली आहे, म्हणून त्यांना 30,000 रुपयाची मदत केली पाहिजे. या मागण्यांना घेऊन कर्जमाफी झाली पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन आज महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर आणि CITU या वतीनं संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी कलेक्टर कचेरीवर आंदोलन सुरू आहे आणि याचा निषेध म्हणून सरकारनं ताबडतोब याची दखल घेऊन शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना मदत केली पाहिजे, न्याय दिला पाहिजे, सोयाबीनला भाव दिला पाहिजे, कापसाला भाव दिला पाहिजे. आणि म्हणून या मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर आणि CITUच्या वतीनं, लाल बावट्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहे.